देवळा एज्युकेशन सोसायटीच्या शैक्षणिक कार्याचा नवा आयाम. देवळा एज्युकेशन सोसायटीच्या विविध उपक्रमातून शिक्षण क्षेत्रात नवे मापदंड प्रस्थापित करण्यात येत आहे. संस्थेचे शिल्पकार कैलासवासी टी के पाटील यांच्या दूरदृष्टीतून एकोणावीसशे चौवेचाळीस मध्ये या संस्थेची स्थापना झाली, तर एकोणावीसशे अठ्याहत्तर मध्ये कर्मवीर रामरावजी आहेर कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाची स्थापना झाली. संस्थेच्या अध्यक्षपदी डॉक्टर हितेंद्र आहेर, उपाध्यक्ष सुशीला आहेर, सचिव डॉक्टर मारुती आहेर, उपप्राचार्य प्रमोद ठाकरे, बापू रौदळ तसेच इतर अनेक प्राध्यापक महत्त्वपूर्ण जबाबदारी सांभाळत आहेत. संस्थेच्या अकरा शाळा, एक महाविद्यालय आणि ब्राईट इंग्लिश मीडियम स्कूल मधून हजारो विद्यार्थी घडत आहेत. संस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांनी यशस्वी उद्योगपती, डॉक्टर, वकील, अभियंते आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. विशेष म्हणजे या शिक्षण संस्थेतील माजी विद्यार्थी नाशिकच्या राजकारणातही प्रभावीपणे सक्रिय आहेत. विद्यार्थ्यांसाठी विशेष उपक्रम, कमवा आणि शिका योजना, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासह उपजीविकेची संधी, निर्भय कन्या अभियान, महिलांसाठी संरक्षण आणि सक्षमीकरण उपक्रम, मेरी माटी मेरा देश, शहीद जवानांच्या सन्मानार्थ अभियानात शिक्षण आणि विद्यार्थ्यांचा सहभाग, राष्ट्रीय मतदार विकास, मतदानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी जनजागृती कार्यक्रम, वित्तीय साक्षर कार्यक्रम, विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी आर्थिक व्यवस्थापनाविषयक मार्गदर्शन. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार महाविद्यालयातील विविध उपक्रम राबवत आहेत. यामध्ये व्याख्यानमाला, चर्चासत्रे, कार्यशाळा आणि प्रशिक्षण कार्यक्रम यांचा समावेश आहे. महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर ब्याऐंशी लेख प्रसिद्ध केले आहेत. यामध्ये माझी आत्मकथा, स्वप्न भावी, फोटोग्राफी यासारख्या विषयांचा समावेश आहे. प्राचार्य डॉक्टर हितेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली संस्थेचा विकास वेगाने होत असून संस्थेचे शिक्षक, विद्यार्थी आणि कर्मचारी यामध्ये मोलाचे योगदान आहे. देवळा एज्युकेशन सोसायटीचा हा शिक्षण आणि समाजसेवा यांचा संगम भविष्यात आणखी उंच भरारी घेईल असा विश्वास संस्थेचे पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
शिक्षण ही जीवनाची गुरुकिल्ली असते आणि हेच ओळखून अ, देवळा एज्युकेशन सोसायटी सुरू झाली. मी सध्या देवळा एज्युकेशन सोसायटीच्या अ, मुख्य कार्यालयात आहे, अ, कर्मवीर रामरावजी आहेर कला वाणिज्य महाविद्यालयात, आणि माझ्यासोबत आहेत अ, प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर सर. सर, अ, आपण अ, या संस्थेविषयी काय माहिती सांगाल आणि संस्था कधी चालू झाली, या संस्थेचे संस्थापक कोण होते?
ही संस्था देवळा एज्युकेशन सोसायटी एकोणावीसशे चौवेचाळीसमध्ये कृष्णा नारायण पाटील एक आदर्श शिक्षक होते, त्यांनी ही शिक्षण संस्था देवळा या गावी सुरू केली. त्याच्यानंतर आमचं श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल हे स्वातंत्र्यपूर्व काळातलं हायस्कूल नाशिक जिल्ह्यामध्ये अतिशय नावाजलेलं, गुणवत्तेच्या बाबतीत कुठेही तडजोड नाही अशा पद्धतीने त्यावेळचे जे मुख्याध्यापक होते आदरणीय टी के पाटील सर तथा बापूसाहेब यांनी या शाळेला महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचं नावलौकिक त्यांनी त्या ठिकाणी मिळवून दिलं. ते त्या काळामध्ये बोर्ड मेंबर असायचे आणि त्यांचा एक अतिशय दबदबा आणि दरारा या गावामध्ये आणि या पंचकृषीमध्ये त्या ठिकाणी होता. या आमच्या हायस्कूलचं वैशिष्ट्य म्हणजे या हायस्कूलमध्ये शिक्षण घेण्यासाठी चाळीस किलोमीटर पन्नास किलोमीटरवरनं मुलं विद्यार्थी खोल्या घेऊन इथं राहायचे आणि या हायस्कूलमध्ये प्रवेश घ्यायचे. अतिशय गुणवत्तापूर्ण असं शिक्षण एकोणावीसशे चौवेचाळीस पासून ही संस्था त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं काम त्या ठिकाणी करीत आहे. त्याच्यानंतर एकोणावीसशे सत्याहत्तर मध्ये या संस्थेने खऱ्या अर्थाने विस्तार केलेला आपल्याला दिसून येतो. एकोणावीसशे सत्याहत्तर मध्ये कर्मवीर रामरावजी आहेर हे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक चळवळीमध्ये त्या ठिकाणी अतिशय अग्रेसर होते आणि त्यांनी त्यांच्या माध्यमातून या भागातील विद्यार्थ्यांना आणि त्यातल्या त्यात मुलींसाठी येण्या जाण्याचा प्रश्न फार मोठा गंभीर होता. मुलींना त्या ठिकाणी वरिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षण घेण्यासाठी मालेगाव किंवा नाशिकला त्या ठिकाणी जावं लागत असत आणि त्यांनी हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून त्यावेळचे मंत्री आदरणीय व्यंकटराव भाऊ हिरे यांच्या मार्गदर्शनाने त्यांनी वरिष्ठ महाविद्यालय एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये या देवळा गावी त्या ठिकाणी सुरू केलं. आणि अतिशय प्रतिकूल परिस्थिती असताना फक्त चाळीस पन्नास विद्यार्थ्यांवर हे महाविद्यालय त्या ठिकाणी सुरू झालं आणि आज जवळजवळ पंचेचाळीस पन्नास खेड्यांवरनं या महाविद्यालयात विद्यार्थी त्या ठिकाणी येत असतात. के जी पासून तर पी जी पर्यंतचं शिक्षण आमच्या संस्थेमध्ये देवळा या गावी त्या ठिकाणी दिलं जातं. आणि संस्थेचे परत दहा माध्यमिक विद्यालय आहेत, चार कनिष्ठ महाविद्यालय आहे, लहान मुलांचं इंग्लिश मीडियम आहे त्या ठिकाणी bright beginning English medium school, अशा पद्धतीने एकंदरीत शिक्षणाची वाटचाल त्या ठिकाणी सुरू आहे. आणि विद्यार्थी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी तयार व्हावा, फक्त अभ्यास नाही तर त्या ठिकाणी क्रीडांगण असेल, वक्तृत्व असेल, सर्व अंगाने त्याचा त्या ठिकाणी विकास कसा होईल हा दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून आम्ही या ठिकाणी वाटचाल त्या ठिकाणी सातत्याने करीत आहोत आणि भविष्यातही चांगल्या प्रकारचा दर्जा, चांगल्या प्रकारचा विद्यार्थी आपल्या महाविद्यालयातनं संस्थेनं त्या ठिकाणी बाहेर कसा पडेल आणि आपल्या संस्थेचं नावलौकिक त्या ठिकाणी कसा होईल किंवा कसा वाढेल यासाठी आम्ही स-, सर्वजण, कार्यकारी मंडळ असेल, आमचे सर्व सेवक असतील, प्राध्यापक असतील, मुख्याध्यापक असतील, सर्वजण त्या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करत असतात.
सर, आपण आता एवढ्यात उल्लेख केला की आपली एक नियतकालिका निघते आणि पुणे विद्यापीठात ही सातत्याने प्रथम क्रमांकावरती आहे, तर याचं रहस्य काय आहे?
हो, येस, हो.
यशवंतराव.
तर आमच्याकडे बांधिलकी नावाचं नियतकालिक गेल्या एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर पासनं सुरू आहे आणि दरवर्षी आमच्या महाविद्यालयातील गोल्ड मेडलिस्ट प्राध्यापक डॉक्टर एकनाथ पगार सर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही एक स्वतंत्र विषय त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना देतो. आणि समजा उदाहरणार्थ आई विशेषांक असेल तर आईवरती विद्यार्थ्यांनी लिखाण करायचं, ते शिक्षकांनी किंवा संपादक मंडळाने त्या ठिकाणी व्यवस्थित तपासायचं, परत त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे आणि चांगल्या पद्धतीचा दर्जेदार अंक त्या ठिकाणी कसा आपल्याला विद्यापीठाला देता येईल यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न त्या ठिकाणी करीत असतो. आता आम्ही नुकताच वाटचाल हा विशेषांक त्या ठिकाणी काढला, त्याच्यानंतर कोरोना हा विशेषांक काढला. कोरोनाच्या आधी आम्ही स्वातंत्र्यपूर्व भारत आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतरचा भारत पंच्याहत्तर वर्ष काय काय वाटचाल केली किंवा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पूर्वीच्या शिक्ष पूर्वीच्या शिक्षकांनी किंवा पूर्वीचे जे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी वाटचाल दिली याचा सविस्तर लेखाजोखा आमच्या महाविद्यालयातील नियतकालिकामध्ये त्या ठिकाणी सातत्याने आम्ही करत आलो आहोत. आणि बांधिलकी नियतकालिकाला पुणे विद्यापीठामध्ये, त्यानंतर यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान यांचे सातत्याने प्रथम किंवा द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक आमच्या महाविद्यालयात त्या ठिकाणी नियमितपणे मिळत असतात. यासाठी विद्यार्थ्यांकडनं आमचे सर्व शिक्षक, संपादक मंडळ अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करून घेत असतं आणि विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त लिखाणासाठी किंवा चांगला लेखक कसा तयार होईल विद्यार्थी यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करत असतो.
सर, आपण अ, बोलता बोलता एक विषय समोर आला की आपले अ, वडीलही या संस्थेचे संचालक होते आणि या संस्थेत त्यांनी काम केलं, तर अ, वडिलांचा आपल्यासोबतचा अनुभव काय होता?
आमचे वडील कर्मवीर रामराव पुंजाजी आहेर हे अतिशय प्रतिकूल परिस्थितीनं त्यांनी त्या ठिकाणी वाटचाल केली. ते या गावाचे आदर्श वीस वर्ष सरपंच होते, मार्केट कमिटी कळवण याचे सभापती होते, पंचायत समितीचे सभापती होते, भूविकास बँक नाशिक जिल्हा व्हाईस चेअरमन होते आणि नाशिक जिल्हा परिषदेमध्ये पंधरा ते वीस वर्ष ते सातत्याने जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्या ठिकाणी निवडून येत असत आणि आदर्श शिक्षण सभापती नाशिक जिल्हा म्हणून त्यांनी त्या ठिकाणी स्वतःच्या कर्तृत्वाची आणि कार्याची ठळक अशी वैशिष्ट्य त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलेली होती. ते अतिशय वक्तृत्व वक्तृत्वाच्या बाबतीत आमचे वडील या पंचकृषीमध्ये नव्हे तर उत्तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं वक्तृत्व अतिशय भव्य दिव्य किंवा अतिशय कुठल्याही विषयावरती त्यांना केव्हाही उठवा आणि त्यांच्या विषयावर त्यांचा अतिशय अभ्यासपूर्ण असं व्याख्यान त्या ठिकाणी ते देत असत. या पंचकृषीमध्ये निश्चितपणे त्यांनी चांगल्या पद्धतीने अनेक क्षेत्रात काम केलं. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी वाटचाल केलेली आहे. ते आदर्श शिक्षकही त्यांना त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने पुरस्कार दिलेला होता. अशाबद्दल या निश्चितच आम्हाला आमच्या वडिलांबद्दल आदर आदर वाटतो आणि निश्चित त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही त्या पद्धतीने आमच्या पद्धतीने आम्हाला जेवढं जास्तीत जास्त वेळ देता येईल शिक्षण विभागासाठी तर तो देण्याचा सातत्याने आम्ही प्रयत्न करत असतो.
नक्कीच सातत्य राहिलं तर प्रगती होते आणि अ, प्रगतीची वाटचाल आपण पाहतात जशी अ, देवळा एज्युकेशन सोसायटी आहे. अ, रामरावजी आहेर यांनी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नांना आज कुठे चौवेचाळीस म्हणजे एकोणीसशे चौवेचाळीसचे आता दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास साठ सत्तर वर्षाने अ, हे यश प्राप्त झालं आहे. म्हणजे सातत्य हे जर आपल्यामध्ये असलं तर आपण यशाचे शिखर गाठू शकतो, यावरून अ, हे सिद्ध होतं. आणि हाच आमचा जो उपक्रम आहे झिरो टू हिरो. पुन्हा भेटूया पुढच्या प्रसारणात, तोपर्यंत निरोप घेतो. सतीश रुपवते, नाशिक.
नमस्कार, मी आता देवळा एज्युकेशन सोसायटी, तालुका देवळा ह्या संस्थेच्या प्रांगणामध्ये आहे. इथे मी आता आपले प्राच उपप्राचार्य सर आहेत, डॉक्टर भदाने सर यांच्याशी संस्थेसंदर्भात हितगुज करीत आहे.
डॉक्टर भदाने.
सर नमस्कार.
नमस्कार. मी डॉक्टर जयवंत भदाने, उपप्राचार्य, कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालय देवळा. हे जे महाविद्यालय आहे हे देवळा या आदिवासी डोंगराळ आणि ग्रामीण भागातलं एकमेव असं महाविद्यालय आहे, जिथं गुणवत्तेची कास धरून आमची वाटचाल सुरू आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी, त्यांचं भवितव्य घडवण्यासाठी इथले संस्थाचालक, इथले प्राध्यापक, सेवक, सर्वच कर्मचारी आम्ही सतत प्रयत्नशील असतो. पालक चार तासासाठी, सहा तासासाठी विद्यार्थी आमच्याकडे देतात, परंतु संपूर्णपणे त्यांची जबाबदारी आम्ही वाहत असतो आणि आमचा विद्यार्थी निश्चितच भविष्यात काही करू शकेल अशा विश्वासाने त्यांच्या अध्ययन अध्यापनाची तयारी आम्ही करून घेत असतो. महाविद्यालयाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ नाशिक जिल्हा आणि परिसरात महाविद्यालय एक नावलौकिकाला पात्र असं ठरलेलं आहे. या महाविद्यालयाला विविध पुरस्कार मिळालेले आहेत. महाराष्ट्र शासनाचा जागर जाणीवांचा एक कार्यक्रम झाला होता. महाविद्यालयाला पहिला पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा एक लाखाचा मिळालेला आहे. दरवर्षी महाविद्यालयाच्या नियतकालिकाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा रोख पारितोषिकासह पुरस्कार मिळतो. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई यांचाही रोख पारितोषिकासह पुरस्कार मिळतो. सर्वात महत्त्वाचं, या महाविद्यालयात भेट देणारे महाराष्ट्रातले नव्हे तर भारतातले नामवंत व्यक्ती, मग मोठे साहित्यिक असतील, भालचंद्र नेमाडे सरांसारखे ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त व्यक्ती असतील, उज्ज्वल निकमांसारखे मोठे विधिज्ञ असतील, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे सर्व कुलगुरू असतील, महाराष्ट्र शासनाचे मंत्री असतील, असे सर्व लोक आवर्जून या ठिकाणी येतात, महाविद्यालयाचा परिसर पाहतात. अत्यंत देखणा, सुशोभित आणि स्वच्छ असा परिसर, नेटका परिसर महाविद्यालयाचे प्राचार्य आणि संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर हितेंद्र आहेर सर जातीने लक्ष घालून या सर्व गोष्टी करून घेतात. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातलं हे महाविद्यालय आणि या महाविद्यालयाचे प्राचार्य, प्रत्येक महाविद्यालयात प्राचार्य असतात, परंतु आमचे महाविद्यालयाचे प्राचार्य सकाळी पावणे आठपासनं अगदी संध्याकाळी महाविद्यालय बंद होईपर्यंत महाविद्यालयात असतात. काटेकोर त्यांचं लक्ष असतं आणि एक शिस्त या महाविद्यालयाला आहे. सर्व कर्मचाऱ्यांना शिस्त आहे. वेळेच्या बाबतीत आम्ही फार पर्टिक्युलर आहोत. कधीही कुठलाही तास लेक्चर या ठिकाणी बुडत नाही. एक विद्यार्थी असेल तरी त्याला अध्यापन केलंच जातं आणि ही आमच्या महाविद्यालयाची खासियत आहे.
नमस्कार. मला सांगायला विशेष आनंद असा वाटतो की ह्या शैक्षणिक संस्थेमध्ये मी बारावीच्या बोर्ड असताना इथं परीक्षा दिलेली आहे आणि ह्या आजही मी बघतो, मी एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीमध्ये बारावीची परीक्षा देत असताना आणि आज दोन हजार पंचवीसमधले ह्या शाळेतल्या दिवसेंदिवस जी प्रगती झालेली आहे, ही संस्था पूर्वी रस्त्याच्या त्या बाजूला जुन्या याच्यामध्ये होती, आज नवीन मोठं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि इथे आज डॉक्टर प्राचार्य हितेंद्र आहेर सर ह्या संस्थेचेच प्राचार्यच नव्हे तर हे संचालक आणि संस्थापक वारसा ह्या घराण्याला मिळालेला तो परंपरा आजही जपत आहे. म्हणून त्यामुळे मी प्राचार्य हितेंद्र सरांना, हितेंद्र आहेर सरांना असतील, बदाने सरांना नमन करतो. आणि मला विशेष माझं भाग्य असं समजतं की ह्या संस्थेचं प्रचार प्रसार करण्यासाठी सुद्धा मला संधी इथं उपलब्ध करून दिल्या किंवा सरांनी मला वेळ दिला, त्याबद्दल मी सरांचं शतशः आभारी आणि ऋणी राहील.